हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता पहा, कालपासून आपण दिवाळीच्या फराळाला सुरुवात केली आहे. काल केलेत बेसन लाडू आणि आज करणार आहे तर chivda. दिवाळी स्पेशल सिरीज आपली चालू केली आहे मी, पाहूया कितपत सक्सेस होतीये. तर काल बेसन लाडू केले, आज chivda करायचा आहे. असेच हळूहळू सगळे पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे परफेक्ट मेजरमेंटमध्ये. करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि एक लाईक नक्की करा. चला, आज पातळ पोह्यांचा chivda मी करणार आहे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट असा अर्धा किलोचा chivda मी करणार आहे. हे अर्धा किलो मी पातळ पोहे घेतलेत. पोह्यांचे प्रकार भरपूर भेटत आहेत बाजारामध्ये आणि चिवड्याचे प्रकार पण भरपूर होत असतात, परंतु आज सगळ्यात अगोदर मी पातळ पोह्यांचा chivda करणार आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला हे पोहे चाळून घ्यायचे, म्हणजे त्यात काही असेल बारीक बारीक त्याचेच कण असतात, ते सगळे आपल्याला काढून टाकायचे. पहा, एवढं खराब निघलं, त्यासाठी आपल्याला हे पातळ पोहे चाळून घ्यायचे असतात. तर आता इथं कढई चांगली गरम करून घेतली आहे. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि त्यानंतर थोडे थोडे करून आपल्याला हे पोहे थोडेसे गरम करून घ्यायचे, जास्तीचे नाही. थोडेसे कुरकुरीत झाले की पोहे आपल्याला काढून घ्यायचे. लय वेळ नाही, फक्त 1 मिनिटभर आपल्याला हे पोहे गरम करायचे. तर अशाच पद्धतीने सगळे पोहे मी भाजून घेते. तर पहा, मस्त असे पोहे आपल्याला हाताला चटका लागूस तरच मी इथं गरम करून घेतलेत थोडेसे. तर पहा, आता इथं छोट्या कढईत मी तेल तापायला ठेवलंय. मोठी कढई घेतली की तेल आपल्याला जास्त लागतं, छोटी घेतली की तेल कमी लागतं. तर आता छोट्या कढईत तेल तापायला ठेवलं. कढई लोखंडीची आहे त्यामुळे सगळी काळी दिसतीये. आणि आता इथं चिवड्यासाठी साहित्य घेतलंय. शेंगादाणे घेतलेत, काजू घेतलेत, बेदाणे घेतलेत, त्यानंतर डाळ घेतलंय, कढीपत्ता आणि हिरवी मिरची, एवढं साहित्य मी घेतलंय. असे मस्त कमी गॅसवर आपल्याला शेंगादाणे तळून घ्यायचे. तर पहा, शेंगादाण्याचे मस्त असे आपले तळून निघलेत. आता भाजायचे आपल्याला डाळ, थोडीच तळायची, डाळीला जास्त वेळ नाही कारण ती भाजलेलीच असते, त्याच्यामुळे 1 मिनिटभर डाळ भाजली तरी आपली चालून जाते.
हे पहा, मस्त अशी आपली डाळ पण भाजून झाली. फुटाण्याची डाळ आहे ही, चिवड्यासाठी स्पेशल असते. आता मनुके मनुके आपले चांगले भाजले पाहिजेत, फुलून आले पाहिजेत तळलेले. हे पहा, मनुक्याला तर 1 मिनिट पण नाही लागला, सगळे फुलले. आता काजूचं पण, काजू लवकर लाल होतात, काजूला पण जास्त वेळ तळून नाही द्यायचं. आता भाजते मी कढीपत्ता. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होऊस तर आपल्याला तळायचा आहे. मस्त असा कुरकुरीत तळून निघलाय कढीपत्ता. सगळ्यात मेन म्हणजे मिरची. तर सगळं आपलं तळून झालंय. तर सगळं साहित्य तळून झालंय. आता आपल्याला बनवायचं आहे चिवड्याचा मसाला. तर आता मसाला मी घरीच बनवणार आहे. कसा बनवायचा आहे तो पण मी दाखवणार आहे. अगदी साधा आणि सोपा मसाला आहे. तर चला आता बनवूया मसाला. तर आता मसाल्यासाठी मी एवढं साहित्य घेतलंय. यात घेतली आहे पिठी साखर, इथं घेतली आहे बडीशेप, त्यानंतर धना पावडर, हळद पावडर, जिरा पावडर, आमचूर पावडर, त्यानंतर काळं मीठ, त्यानंतर आपलं साधं मीठ आणि चाट मसाला. असं सगळं साहित्य घेतलंय. आता याचं बनवायचं आहे आपल्याला मसाला. पिठी साखर घेतली आहे 3 चमचे, बडीशेप घेतली आहे 1 पावडर 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा, हळद पावडर 1 चमचा, आमचूर पावडर 1 चमचा, मसाला 1 चमचा. हे आपलं काळं मीठ 1 चमचा आणि हे साधं मीठ 1.5 चमचा. आता हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. पहा, मस्त असं आपली मसाला तयार झाला इथं. ही जी मसाला बनवलाय आपण ना, हा सगळ्यात आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त आता हे सगळा मसाला आपण याच्यात कालून घेऊ, हे सगळं साहित्य. तर पहा, आता सगळा chivda मिक्स करून झालाय, पण आपल्या चिवड्याला काही कलरच आला नाही. त्यासाठी आता थोडीशी हळद पावडर आपण टाकून फोडणी घालणार आहे. तर आता तेल चांगलं तापलंय आपलं, त्याच्यात 1 चमचा आपण हळदीचा घालून थोडंसं जिरं घालून घेऊ, मोहरी आणि थोडंसं जिरं. गॅस आपल्याला लगेच बंद करायचा आहे आणि फोडणी आपल्याला ह्या चिवड्यावर घालून घ्यायची.
मस्त असा आपला कुरकुरीत पातळ पोह्यांचा chivda तयार झाला. तर पहा, मस्त असा आपला chivda तयार झालाय. पातळ पोह्यांचा chivda छान झालाय. आणि त्यातली त्यात ह्यावेळेस मी घरी मसाला बनवलाय ना, तर खूप भारी झालाय. सगळ्यांनाच खूप आवडला chivda. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा कसा होतो. तर चला, व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच एका नवीन दिवाळी स्पेशल रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.